आवडीची भाजी केली नसेल ना तर माझ्या घरामध्ये माझा अर्थ आहे ना शोधकाम चालू करतो, ते म्हणजे कोणत्या प्रकारची चटणी आत्ता घरात अवेलेबल आहे आणि त्याच्यासाठी तरी मला ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या ह्या घरात करून ठेवाव्याच लागतात. ही भाजी नको ती भाजी नको अशी जर तुमचीसुद्धा मुलं करत असतील ना तर मग ही चटणी तुम्ही घरात नक्कीच करून ठेवा. आज आपण आळशीची चटणी पाहणार आहोत. यालाच जवस असं सुद्धा म्हटलं जातं. जवसमध्ये भरपूर असं फायबर असतं. त्यानंतर मी तीळ यूज केलेले आहेत, पाहू शकता आपले नॉर्मल जे तीळ आहेत ते आहेत. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. अतिशय घरगुतीच वस्तू आहेत सगळ्या, पण त्याच्यापासून तुम्ही चविष्ट चटणी बनवू शकता. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा स सोलून घेतलेल्या आहेत. लसूण माझा गावठी लसूण आहे. शहाजिरे घेतलेले आहेत मी, चव खूप सुंदर येते. आणि थोडासा कढीपत्ता. आता हे जे सगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवले ते अतिशय पौष्टिक आणि भरपूर असे फायबरने युक्त आहेत. मुलं आपली खायला नाटक करतात भाज्या वगैरे. आपण कढीपत्ता वरणाच्या फोडणीला टाकतो, भाज्यांच्या फोडणीला टाकतो, परंतु नंतर कढीपत्ता तो त्या भाजीतून काढून फेकून दिला जातो. आता मी जवस पहिल्यांदा भाजून घेत आहे. हे सगळे पदार्थ आहेत ना आपल्या मुलांच्या वाढीसाठी अत्यंत गरजेचे आहेत. आळशीमध्ये भरपूर असं फायबर असतं. आळशी डोळ्यांनासुद्धा चांगली, आपल्या त्वचेसाठी चांगली. त्यानंतर कफ जरी झाला तरी याचा काढा कडू करून पिला जातो. त्याच्यामुळे आळशी हा पदार्थ अतिशय पौष्टिक आहेच. आणि मुलं अशी खात नसतील ना तर तुम्ही अशी चटण्या वगैरे बनवून ठेवल्यात तर मुलं आरामात खातात. माझा अर्थसुद्धा हे नको ते नको हे त्याचं चालूच असतं नेहमी. पण माझ्या घरामध्ये ना मी अशा चटण्या बनवून ठेवते. आळशीची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, ह्या अशा चटण्या बनवलेल्या असतील ना तर तो छान म्हणजे दोन चपात्यासुद्धा त्या चटणीसोबत तो खातो. आता तीळ भाजून घ्यायचे आहेत, अगदी खमंग भाजायचे, त्याचा सुगंध लागला यायला की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांचं सुद्धा खाण्यापिण्याचं असं नाटक असेल ना तर अशा चटण्या बनवून ठेवा, त्याच्यातून तरी त्यांना पौष्टिक असे गुण आपल्या त्यांच्या शरीराला मिळतात. आणि आपण सुद्धा आपण सुद्धा ह्या सगळ्या चटण्या खाणं खूप गरजेचं आहे. डायबिटीजवरती अत्यंत गुणकारी आहे. कढीपत्ता जो आहे तो आपल्या केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. लसूणसुद्धा आपल्या शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे. आपण वरणाला जरी फोडणी घातली ना तर त्याच्यातला कढीपत्ता, लसूण हे सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या काढून टाकल्या जातात. परंतु अशा चटण्या जर आपण छान प्रकारे केल्यात ना आणि खमंग करायच्या, त्याच्याने मुलांनासुद्धा टेस्ट लागते. माझा अर्थ तर खरोखर त्याला भाज्यांचं खूप नाटक करतो की ही भाजी नको ती भाजी नको, फक्त पनीर केलं किंवा मसूर केलं तर तो खाणार, एवढे नाटक. परंतु जर अशी चटणी जर घरात असेल ना मग त्याला भाजीची सुद्धा गरज लागत नाही. आता खोबरं छान खमंग भाजून घेतलेलं आहे, कढीपत्तासुद्धा छान भाजून घ्यायचा आणि त्यासोबतच शहाजिरं घेतलेलं आहे.
कढीपत्ता थोडासा मी जास्तच ॲड केलेला आहे, कारण कढीपत्त्यामध्ये अत्यंत गुणकारी असे गुणधर्म आहेत. आपल्या केसांसाठी सुद्धा कढीपत्ता चांगला, आपल्या डोळ्यांसाठी भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यात प्रोटीन्स असतात. त्यामुळे हे सगळे पदार्थ आहेत ना अतिशय शरीरासाठी चांगले आहेत. आळशीच्या चटणीमुळे तर आपल्या शरीरातील जे लोह आहे ना ते कमी झालेलं वाढण्यास मदत होते, रक्ताभिसरण आपल्या शरीरातलं व्यवस्थित राहतं, म्हणजे भरपूर असे फायदे आळशीचे आहेत. तर तुम्ही नक्कीच ही चटणी करून पहा आणि कशी वाटली मला नक्कीच सांगा. आता हे सगळे पदार्थ ॲड करायचे आहेत आपल्याला. यामध्ये मी बाजूला ज्या डिशमध्ये ठेवलं त्यात मिरची पावडर, हळद, त्यानंतर थोडीशी धना पावडर घेतली आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळे पदार्थ एकत्र करायचे आहेत आणि मिक्सरमधून बारीक करून काढायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे मिश्रण गार होऊन दिल्याच्या नंतरच मिक्सरमधून काढा. पाहू शकता छान पावडर तयार झालेली आहे आणि आपली चटणी मस्त अशी रेडी झालेली आहे. जरासुद्धा झंझट नाही आणि कटकट नाही आहे. हे सगळे पदार्थ आपल्या घरात अवेलेबल असतात. हो, आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, आता चटणी बनवल्यानंतर ती स्टोअर कशी करायची, तर इथे चिनी मातीची माझ्याकडे बरणी आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि उन्हात वाळवून घेतलेली आहे. तर उन्हात वाळवल्यानंतर त्याचं मॉइश्चर सगळं निघून जातं. आणि आता आपली मस्त अशी बनलेली चटणी ती मी स्टोअर करून ठेवणार आहे. आज संध्याकाळी तर माझ्या घरी डाळ भात आणि त्याच्यावरती मस्त अशी आळशीची चटणी असा बेत असणार आहे. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान पदार्थ खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.